नमस्कार, मी विवेक शिंदे, विवेक शिंदे ब्लॉग्समध्ये तुमचं आज स्वागत आहे. थेट पार्ले या गावातनं. मित्रांनो, पुन्हा आता आपण गावाला आलो आहे. प्रियंकाचे आजोबा आहेत, त्यांचं गेल्याच आपल्या आठवड्यामध्ये निधन झालं, तर त्यांचं उद्या 12वं आहे. तर त्याकरता तर गावाला मी आलेलो आहे आणि आपली थोडी कामं पण आहेत महाडला, त्याकरता पुन्हा पार्ल्या गावाला आलेलो आहे. तर आता आपण 2-3 दिवसासाठी आलेलो आहे इकडे, पण मी काय पार्ल्या गावीच आता राहणार आहे, आपल्या महाडला काय इकडे जाणार नाही देवगडला. तर आता इकडं आलो आहे पार्ले गावाला. नंतर पाऊस पण आल्यापासून खूप आहे सकाळी. तर आता थोडं इकडचं जे काही स्पॉट आहेत दाखवण्यासारखे ते तुम्हाला दाखवतो आपल्या व्हिडिओच्या मार्फत. आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि पाठी बघू शकता, प्रियंकाचे मामा आहेत, त्यांची भात शेती आहे. इकडे पण एक चोंड आहे, तिकडे पण समोर आहे. आणि पूर्ण हे निसर्गरम्य गाव आहे बघा. समोरच माझ्या मागे दिसता मुंबई गोवा हायवे आहे, त्या हायवेला लागून हे पार्ले गाव आहे, निसर्गरम्य वगैरे. आणि समोर जाऊन तुम्हाला नजारा दाखवतो मी आता, कसे ढग उचलले आहेत बघा. मग समोरचा निसर्ग आहे पूर्ण. हा समोर डोंगर आहे यांच्या घराच्या मागे. ही भात शेती. यांच्या घराच्या मागे व्हाळ आहे, ते पण तुम्ही दाखवतो व्हिडिओच्या मार्फत. आता थोडा वेळ आम्ही तिकडे जाणार सगळी मुलं, ते पण दाखवतो. मस्त इकडे रानामध्ये मोर पण ओरडतात वगैरे. खूप छान शांतता असं गाव आहे. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे व्हाळेवर. तर ही आमची गँग जमले, बच्चा पार्टी वगैरे. मला घरात आराम पण करून दिला नाही, बोललं चला व्हिडिओ बनवायचा आहे. पण आता चाललो आहे व्हालेवर, पाऊस पडतोय, बघूया यांची व्हाल कशी आहे काय ते. तुम्ही पण कमेंट करून सांगा तुमच्याकडे व्हालेला काय बोलतात ते. आता आपण चाललो आहे पार्ले गावाची व्हाल बघायला, आणि पण भरपूर आहे बोलतात तिकडे, बघूया कसं काय ते. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आज आपल्यासोबत आले पहिल्यांदाच. नावं सांगा बापली.
श्रेया.
हां.
मीत.
मीत आलंय, शुभ्र आले. तर ह्या सगळ्यांना घेऊन चाललोय सगळ्यांना. पाऊस आहे तरी बोलतात नाही व्हिडिओ बनवायचं, मी बनवायचं. चला जाऊया, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. फुल एक्सायटेड आहेत वाल बघायला जायला. हे अख्खं पार्ले गाव आहे. तिकडे वेगळी वाडी आहे, ही आता वरची वाडी.
आज तुम्हाला पूर्ण गाव पण दाखवतो, पार्ले गाव. ही बुद्धवाडी आहे मध्ये. इकडे पण भात शेती लावली आहे का. मित्रांनो, पाऊस पडतोय आणि पडल्यामुळे सगळं आजूबाजूला कसं हिरवळ झालेली आहे, बघू शकता. आणि वातावरण पण मस्त झालं एकदम थंडगार. आजूबाजूला हिरवागार पसरलेला निसर्ग, झाडं माडं बघा इकडे. तर इथून आपल्याला चालत चालत हा रस्ता जातो भालेकडे. पहिला खूप रस्ता बेकार होता. म्हणजे जेव्हा आमचं लग्न झालं 2013मध्ये, तेव्हा आम्ही इकडं आलो होतो. हा पूर्ण रस्ता खराब असायचा. तेव्हा पण मी एकदा गेलो होतो वालेवर. त्यानंतर आता मी चाललो आहे पुन्हा वालेवर. आता हा रोड मस्त बनवला आहे. ही पोरं आमची खेकडी पकडतात. हे दाखवा इकडे व्हिडिओमध्ये.
हा का खेकडा पकडला आम्ही.
हां.
थांब, नांगवतो त्याला. थांब, नांगवतो ते. हात धरून. सोड, नांगवतोय. चावला बिवला तर.
दाखव, सोडू नको त्याला.
घ्याची पण.
हां, घे ना तो.
आपल्यासोबत.
हां, धुवून घे त्याला.
चावल का बिवायचं?
आजूबाजूला झाड आहे आणि हा मधून रस्ता आहे बघा. असं वाटतं जंगलात ना चाललो आपण. कुठे आहे वाल? रस्ता आहे ना जायला? हे तर ही समोर ही वाल आहे. ॲक्च्युली आता समोर गवत खूप वाढलेलं आहे आणि आजूबाजूचा परिसर बघा. तिकडं गुरं वगैरे चरा घेऊन येतो. डोंगर, पाण्याचा आवाज येतोय बघा. हे का पाणी वाहते ना, हे सगळं वारीचं पाणी. फोटो वगैरे काढायला स्पॉट खूप चांगले चांगले आहेत बघा इकडे. पण तिकडे आलेत, फोटो काढतात आहेत, मजा करतात आहेत. खेकडा पकडलाय मितनी. दाखव खेकडा रे.
छोटा मिळला, चिंबोरी मिळली असती तर.
असं पलटी कर. हे बघा वालेचं पाणी कसं येते बघा.
हे बघ, एवढं पाणी आहे गाईज. हा दाखवा.
सांग.
बघा गाईज, एवढं पाणी आमच्या होलं. बघ, बघ, बघ.
मी तुम्हाला खेळतोय.
खेकडू खेकडू खेकडू.
पोराने छोटा खेकडा पकडला, याच्यात ठेवलाय. तर आमची वाल बघून झालेली आहे, आता आम्ही चाललोय घरी. कसं वाटलं आज वाल बघून?
मस्त वाटलं.
लय भारी होती तुमची वाल, खूप पाणी होतं वगैरे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटणारच आहे आणि सांगा मला कमेंट करून की तुम्हाला कशी वाटली आमची वाल पार्ले गावाची.
हिच्या डोक्याच्या वरती होतं.
आणि आपलं पार्ले गावाचं बुद्धविहार ते बनत आहे नव्याने पुन्हा, जुनं बुद्धविहार ते आहे. ही श्रेयाने पकडली चिंबोरी बघा. देखो इस लड़की को गौर से. चावली चावली. पकडलं पकडलं, तिच्या हाताला पकडली बघा चिंबोरी. होय.
हाय काका, हाय.
आमचे ब्युटी क्वीन बघा, ब्युटी क्वीन मॉडेल आहे ही मॉडेल. कोणाला फोटोशूटसाठी बोलायचं असेल तर या, ही मॉडेल आहे.
मीच चांगला फोटो आलाय.
हो, पाटेकर चालले, गप्पा चालले पाटेकर. आमचे सर्वे सर्व पाटेकर सगळे गप्पा मारतात. आता जेवण झाले, सगळे गप्पा मारतात शांतपणे.